पुरस्कार प्रदान सोहळा 2024. मराठवाडा युवा मंच तर्फे शैक्षणिक पुरस्कार दिला जातोय महाराष्ट्र आर्थिक विकास मंडळाचे उपाध्यक्ष श्री सचिन इटकर यांना. श्री सचिन इटकर जागतिक सल्लागार तसेच आरोग्यसेवा, सरकारी रिलेशन्स आणि रणनीती या विषयात तज्ज्ञ असलेले 5 पेटंट सोबतच 4 पुस्तकांचे लेखक आणि व्यापक जागतिक प्रदर्शनासह त्यांनी Nelson Mandela peace award, IPA fellowship award यासारखे अनेक पुरस्कार प्राप्त केले आहेत. श्री सचिन इटकर हे साहित्य आणि धोरण निर्मितीमधील प्रमुख व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी मोठ्या आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय साहित्यिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे आणि 60हून अधिक स्थापित सरकारांना सल्ला देणाऱ्या स्ट्रॅटेजिक फोरसाइट ग्रुपचे सिनियर प्रोग्राम ॲडव्हायझर म्हणूनही काम केले आहे. यांना मराठवाडा युवा मंचतर्फे पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.